हिरवी शालू नेसून आई श्रीवर्धन गावाव मायेचा पदर ठेवून उभी छायेची सावली गो. ती मुनीने स्थापन केली अशी somjai माऊली गो.
नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. श्रीवर्धन आपल्या देवभूमी पाहण्यासाठी विविध पर्यटक महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून हे श्रीवर्धन देवभूमी असलेलं आमचं कोकणातलं एक प्रसिद्ध ठिकाण पाहण्यासाठी तर येतात आणि श्रीवर्धनला लाभलेलं आपली ग्रामदेवता आई सोमजादेवीचं वरदान, मुनी अगस्तीनी स्थापन केलेलं शिव, भवानी, नंदी, वासुकी या चार सूत्रांनी एकत्रित ज्या ठिकाणी वसलेलं आहे, अगस्ती मुनींनी वसवलेलं आहे, हे ते स्थान आई सोमजादेवीचं. आणि दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मार्गशीर्ष महिन्यात म्हणजेच प्रतिवर्षी मार्गशीर्ष महिन्यात आईचा हा रथसप्तमीचा सोहळा असतो आणि या रथसप्तमीच्या सोहळ्यासाठी श्रीवर्धनकर तर येतात, मुंबई पुण्यामध्ये नोकरीनिमित्ताने गेलेले असतात ते तर येतात, पण भरपूर भाविक आईच्या या दर्शनासाठी या मार्गशीर्ष महिन्यात येतात. आजपासून 16 डिसेंबरपासून आईचा हा रथसप्तमीचा सोहळा चालू झालेला आहे. प्लेगची साथ ज्यावेळेस चालू होती आपल्या शहरामध्ये आणि ही प्लेगची साथ जावी यासाठी श्रीवर्धनकरांनी आईला गाऱ्हाणं घातलं आणि ही प्लेगची साथ नाहीशी झाली. तेव्हापासून आईचा हा रथसप्तमीचा सोहळा सुरुवात झालेला आहे आणि आज 16 डिसेंबरला पहिला दिवस आहे आणि येत्या अष्टमीला म्हणजे 23 डिसेंबरला आईचा या ठिकाणी या प्रांगणात महाप्रसाद असणार आहे आणि त्यानंतर 23 तारखेच्या रात्री आईचा हा रथ संपूर्ण आपल्या गावामध्ये फिरणार आहे आणि त्यासाठी तो रथ पाहण्यासाठी म्हणजेच रात्री 12 वाजता या ठिकाणाहून रथ निघतो आणि तो आपल्या श्रीवर्धनच्या वेशीवर जातो, मेटकर्णी आईच्या भेटीला जातो आणि तिथून पूर्ण गावामध्ये फिरत असतो. हे पाहण्यासाठी आणि आईचं दर्शन करण्यासाठी भरपूर पर्यटक, भाविक आणि श्रीवर्धनकर हे कुठेही गेलेले असतात मुंबई पुण्यासाठी नोकरीनिमित्ताने, ते आवर्जून आईच्या या रथसप्तमीच्या सोहळ्याला येतात. बघा या ठिकाणी पण दिलेलं आहे की 16 डिसेंबरला प्रारंभ होतोय आणि 23 डिसेंबरला पहाटे 5:30 वाजता ही काकड आरती असणार आहे, महाप्रसाद असणार आहे आणि मध्यरात्री 12 वाजता या ठिकाणाहून रथ निघणार आहे आणि ते पाहण्यासाठी तुम्ही 23 तारखेला आवर्जून या आईच्या या महाप्रसादाला या. चला तर मी आईचं आपल्याला पहिल्यांदा दर्शन घडवतो आणि त्यानंतर आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे तो म्हणजे एक गाणं, एक गीत मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे, ते सादर केलेलं आहे. आपल्या श्रीवर्धनचे सुपुत्र आहेत, निर्माता आहेत, ते म्हणजे विराज श्रीवर्धनकर आणि याला गायलेलं आहे ते म्हणजे पेणचे प्रथमेश बोरकर यांनी आणि त्यांना साथ दिलेली आहे. म्हणजे हे व्हिडिओ जे एडिट केलेलं आहे ते श्रीवर्धनचे सुपुत्र आहेत साहिल कुडगावकर यांनी केलेलं आहे. आणि आईचा महिमा गाजतय ग हे गीत आहे ते आपल्याला या व्हिडिओमार्फत मी दाखवणार आहे. चला तर आपण प्रथम आईचं दर्शन करूया. श्रीवर्धनच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं आपली ग्रामदेवता मुनी अगस्तीनी स्थापन केलेलं हे आई सोमजादेवीचं मंदिर. शिव, भवानी, नंदी, वासुकी या चार सूत्रांनी या ठिकाणी आई somjai या नावाने वसलेली आहे आणि भक्तांची तारणहार, भक्तांच्या हाकेला धावणारी आमची आई somjadevi आणि हिच्या दर्शनासाठी लाखो भाविक हे दरवर्षी आईच्या दर्शनासाठी येत असतात. आईचा हा सप्ताह सोहळा, रथसप्तमीचा हा सोहळा आता सुरुवात झालेला आहे. याला आज 16 डिसेंबर 2024 आणि 23 तारखेला या ठिकाणी महाप्रसाद असणार आहे. रात्री 12 वाजता या ठिकाणाहून आईचा रथ निघेल आणि 24 तारखेला याची सांगता होणार आहे. आपण आईच्या या मंदिराजवळ आलेलो आहोत. संपूर्ण मंदिर परिसर आपल्याला पाहायला मिळतोय. भरपूर भाविक या ठिकाणी आईच्या दर्शनासाठी येतच आहेत. चला आता आपण प्रथम आईचं दर्शन करूया आणि त्यानंतर छान असं गीत आपल्याला पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. आईचा महिमा गाजतय ग. रथसप्तमीच्या सोहळ्यानिमित्ताने आईचं अविरत bhajan या ठिकाणी असतं.
छान असं दर्शन आपल्या माऊलीचं, आपली ग्रामदेवता आई सोमजादेवीचं झालेलं आहे. आणि आत्ता आपल्याला पाहायला मिळणार आहे ते म्हणजे छान असं आई सोमजादेवीचं गीत, ते म्हणजे आईचा महिमा गाजतय ग. आदित्य पाटील याने हे गीत रचलेलं आहे आणि ते गायलेलं आहे. पेणचे सुपुत्र प्रथमेश बोरकर आणि निर्माता आहेत आपल्या श्रीवर्धनचे सुपुत्र विराज श्रीवर्धनकर आणि त्याला एडिट केलेलं आहे ते म्हणजे साहिल कुडगावकर यांनी. आणि त्यांना हे सगळं व्हिडिओग्राफी जी केलेली आहे ते म्हणजे आपले श्रीवर्धनचे ऋषिकेश केळस्कर, A1 photography आणि सिद्धेश्वर तोडणकर यांनी. चला तर पहा आईचा हा सोहळा गाजताय ग.
हिरवी शालू नेसून आई रथाचे दिसाला मंदिर सजली गो, सजली गो. हिरवी साडी नेसून आई रथाचे दिसाला मंदिर सजली गो. श्रीवर्धन गावाव मायेचा पदर ठेवून उभी छायेची सावली गो. नाही तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो, आई तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो.
सोन्या चांदीचा मुकुट घरवा गो, हिऱ्या मोत्यानी आईला सजवा गो. हिरवी सारी जरीची नेसवा ग, गावन चंदानी रतान मिरवा गो. उदो उदो बोलू नाही सोमजाईचा जय घोष करतन गो. आई भवानीचा उदो उदो बोलून भक्त जय घोष करतन गो. नाही तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो. आई तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो. हो मार्गशीर्ष वद्या नवमीला रथ निघतय चांदण्या रातीला. चार शक्ती आईचे संगतीला फिरे दर्शन देण्या त्या भक्तांना. ठेवाई भक्तांची माथ्यावर कृपेची सावली, मायेचा सागर गो. दिले हाकेला धावली, नवसाला पावली, मायेची माऊली गो. नाही तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो. आई तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो. हो दर महिन्याच्या त्या एकादशीला साज शृंगार आईचा करतान गो. हो रूप आईचा डोल्यानी पहावला, लोक मंदिरी गर्दी ही करतान गो. अगस्ती मुनीने स्थापन केली अशी somjai माऊली गो. शिव पार्वती संगे नंदी वासुकी दर्शन देतन गो. नाही तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो, आई तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो. हिरवी साडी नेसून आई रथाची दिसायला मंदिरी सजली गो. श्रीवर्धन गावाव मायेचा पदर ठेवून उभी छायेची सावली गो. नाही तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो, आई तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो.
आई तुझा सोहळा गाजतय ग, छान असं गाणं आपल्याला ऐकायला मिळालं, प्रथमेश बोरकर यांनी गायलेलं. आपल्याला सुद्धा आवडलं असेल आणि आवडलं असेल तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा की आपल्याला कसं वाटलं ते. आणि आईचा महिमा हा साता समुद्रा पलीकडे आहे आणि रथसप्तमीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. येत्या 23 तारखेला महाप्रसाद आणि या रथसोहळ्याला तुम्ही आवर्जून उपस्थित राहा. चला तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला आई सोमजा देवीचा उदो उदो.